नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत रुजिता आणि मंजिरी दोघीजणी मिळून आता फुलांचे हार बनवत असतात. पण मंजिरीचं लक्ष मात्र काही लागत नसतं, कारण रायाचा साखरपुडा ठरलेला असतो ना, त्याकडेच तिचं सगळं लक्ष असतं. त्यामुळे ती विचारात गोंधळलेली असते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मंजू अगं काय चालू आहे तुझं? अगं किती हळूहळू कामं करशील तू, अशाने कधी आपली तयारी होईल? हे बघ मंजू, जे काय करायचं ना ते टपटप कर. मला गणपती बाप्पाची तयारी झाल्यानंतर रायाच्या साखरपुड्याची तयारी करायची, त्यामुळे हातावर परत चल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिता अगं हे कसं शक्य आहे? तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं काय अशक्य आहे, सगळं शक्य होऊ शकतंय, तू टेन्शन घेऊ नको, आवर पटपट. ही तयारी झाली की लगेच साखरपुड्याची तयारी करायची. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण रुजिता अगं ते तुला बरोबर वाटतंय का? बघ आता उद्या गणपती बाप्पा येणार आणि परवा लगेच साखरपुडा, एवढी घाई का करावी? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं घाई कसली, सगळ्यांची तयारी आहे, सगळेजण तयार आहेत, राया तयार आहे, ती मुलगी तयार आहे, मग घाई कसली? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं पण त्या मुलीला विचारलं का, ती खरंच रायाबरोबर साखरपुडा करायला तयार आहे? तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो अगं तिला राया खूप आवडतो आणि जिजीची पसंत म्हटल्यानंतर राया काय नकार देणार आहे का? अगं दोघांची जोडी खरंच खूप भारी दिसेल, त्यामुळे मंजिरी तू कसलाही विचार करू नको, आवर पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण मला असं वाटतंय त्या मुलीचा काही फोटो वगैरे भेटेल का मला बघायला? म्हणजे कसं आहे ना, साखरपुड्याला 2 दिवस आहे ना, मग कोण मुलगी मला बघायची होती. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो ना भेटेल भेटेल, जीजीने फोटो पाठवलाय ना, थांब मी तुला दाखवते. असे म्हणून रुजिता पटकन उठून फोटो आणणार, तेच नाना तिकडे येतात. तेव्हा नाना म्हणत, काय गं रुजिता कुठे निघाली? तेव्हा रुजू म्हणू लागते, अहो नाना, रायाचं ज्या मुलीशी लग्न ठरलंय ना त्या मुलीचा मंजिरीला फोटो बघायचा आहे, म्हणून मी फोटो आणायला चालले होते, तिथेच टेबलवरती ठेवलाय ना रायाने बघितल्यानंतर. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण तो फोटो मी घेऊन गेलो. तेव्हा लगेच आता मंजिरी तर नानांकडे बघू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं ते पॅनल बनवायचं होतं ना, आता रायाचा साखरपुडा आहे म्हटल्यानंतर पंढरपुरात पॅनल लागायलाच पाहिजे, म्हणून ना पोस्टर छापण्यासाठी मी दिलाय तो फोटो, येईलच उद्याच येईल पोस्टर, मग बघ मंजू तू. आता मात्र मंजिरी काही न बोलता गप्प बसलेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हे बघा उगाच गप्पा मारत बसू नका, आपल्याकडे एवढा वेळ नाही, चला बरं हात आवरा पटकन, गणपती बाप्पाची तयारी झाल्यानंतर साखरपुड्याची तयारी करायची, चला चला. रुजिता आणि नाना मात्र आता फुलांच्या माळा बनवत असतात. मंजिरी मात्र विचार करतच इथे थांबलेली असते. तर आता त्यानंतर इथे रात्र झालेली असते. मंजिरी आपल्या रूममध्ये झोपलेली असती खरे, पण तिला काही झोप लागत नाही. तिला आता रुजिताचं बोलणं आठवतं, रायाचा साखरपुडा ठरलाय, राया आता लग्न करणार आहे. त्यानंतर आता नाना त्याला विचारत असतात, राया तुला जीजीने बघितलेली मुलगी खरंच पसंत आहे ना?
तेव्हा राया लागतो, हो नाना, जी जी ज्या मुलीबरोबर लग्न करायला सांगेल त्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र टाकून हा राया मोकळा होणार आहे. आता हे सगळे काही क्षण आठवताच मंजिरी तटकन उठून बसते आणि म्हणू लागते, नाही नाही, हे कसं होऊ शकतंय? एकतर एवढ्या दिवसांनी रायावर माझं प्रेम आहे याची मला जाणीव झाली आणि त्यात रायाचंच लग्न होऊ शकतंय असं नाही होऊ शकत. नाही नाही नाही, इतक्या दिवस मी गप्प राहिले कारण मला रायाच्या प्रेमाची जाणीव नव्हती, पण माझं रायावरती खूप प्रेम आहे. मी हे सगळं गप्प बसून नाही बघू शकत. या विषयावर मला लगेच नानांशी बोलावं लागेल आणि हे सगळं थांबवावं लागेल, असे म्हणून तडक आता मंजिरी नानांच्या रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस निघालेली मंजिरी थबकते आणि मला लागते, नाही नाही, मी असं कसं बोलू शकते नानांशी? मी जे करते ते योग्य आहे का? मी काही चुकीचं तर करत नाही आहे ना? खरंच मी सांगू का माझ्या मनात रायाबद्दल प्रेम आहे, पण हे बरोबर आहे का माझं वागणं? असा विचार आता इथे मंजिरी करू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मी नाही असं करू शकत, असे म्हणतात मंजिरी पुन्हा बसते आता कॉटवरती. तेवढ्यात तिला बाहेरनं हॉलमधनं आता रुजिदाचा, रायाचा आणि नानांचा आवाज येऊ लागतो. आता इथे रुजिदा रायाला म्हणत असते, राया अरे तुला तुझ्या बायकोसाठी सुंदर साडी चॉईस करायची बरं का, चल पटकन, कुठली आवडते तुला? त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागतो, अरे बापरे, हे लोक अजून जागेत, यांना झोपा वगैरे काही आहेत की नाही, असे म्हणत मंजिरी आता हॉलमध्ये येते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, रुजिदा अगं या साड्यांमधलं ना मला काही समजत नाही गं, तू कर चॉईस तुला जी करायची ते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, असं कसं, आता बायको तुझी म्हटल्यानंतर चॉईस तुझीच पाहिजे की नाही, अरे कर की एखादी चॉईस. तेव्हा राया लगेच एक आता अशी स्काय ब्ल्यू कलरची साडी हातात घेतो आणि म्हणू लागतो, हो रुजिदा ही तिच्या अंगावर छान दिसेल हा. म्हणजे मी फोटो बघितलाय ना त्यावरनं बोलतोय, ही घे, ही आकाशी रंगाची मस्त वाटेल. तेव्हा रुजिदा म्हणते, अरे बापरे, लगेच चॉईस झाली. पण आता मात्र हे सगळं रुजिदा बघत असते आणि मुद्दामहून मंजिरीसमोर आता आणखीन चॉईस करण्यासाठी रायाला ती खुणावत असते. रायाला म्हणू लागते, राया अरे अंगठ्या चॉईस कर ना, आता साडी तर झाली, बाकीच्या साड्या आपण नंतर चॉईस करू, पण अंगठी तर चॉईस करायला पाहिजे की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, बघू बघू कशा अंगठ्या आणल्या. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, यांनी साड्या खरेदी केल्या, अंगठ्या खरेदी केल्या, म्हणजे सगळी तयारी झाली, मी काय करू आता, कसं थांबू यांना, याचा विचार मंजिरी करत असते. तेवढ्यात राया म्हणू लागतो, रुजिदा अगं म्हणजे ना मला या अंगठीमधलं काही कळत नाही गं, तू काहीतरी चॉईस कर ना गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया सांगितलं ना बायको तुझी चॉईस तुझीच पाहिजे आणि तुझीच चॉईस तिला आवडणार आहे, अरे आवर की पटकन, कर एखादी चॉईस. तेवढ्यात रुजिदा मंजिरीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मंजू अगं तू कधी आली? आता रायाही मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू ये ना, हे बघ आता सगळी खरेदी वगैरे झाली नवरी मुलीची हा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, रे हो आपण तर नवरी मुलीची सगळी खरेदी केली, पण नवरदेवाचं काय, रायासाठी तर काहीच घेतलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, आपण सगळं तिच्यासाठीच खरेदी करतोय, माझं काय, मला कधी घेणार आहोत आपण ड्रेस वगैरे हे सगळं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, एक मिनिट, म्हणजे मला म्हणायचं होतं तुम्ही त्या मुलीसाठी एवढं सगळं चॉईस करतायत पण तिला आवडेल का?
तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, आवडेल का म्हणजे? अगं तिने सांगितलंय रायाला जे पसंत पडेल ते मी घालायला तयार आहे. रायाच्या चॉईसची साडी, अंगठी सगळं काही तिला रायाच्या पसंतीचंच हवं आहे. अगं सारखी राया राया करते, तिला राया खूप आवडतोय, तिचं रायावरती खूप प्रेम आहे. तेव्हा मात्र मंजिरीला खूप वाईट वाटतं. मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं तू लांबनं काय बघते, तू ये की एखादी अंगठी चॉईस कर ना तिच्यासाठी, कशी वाटते बघ बरं, ये इकडे. आता लगेच मंजिरी तिथे खुर्चीवरती बसते. आता सगळ्या साड्या तिथे टेबलवरती ठेवलेल्या असतात. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं यातली एखादी साडी चॉईस कर बरं, कुठली छान वाटेल. रायाने एक केली पण अजून एखादी पाहिजे. तेव्हा लगेच मंजिरी एक आता गुलाबी रंगाची साडी चॉईस करते आणि म्हणू लागते, रुजिदा ही छान वाटेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही नको, अगं ही ओल्ड वाटते, कशी म्हातारी बाईसारखी वाटते, नाही नाही नको, ही तिला चांगली नाही शोभणार. आता मात्र मंजिरीला वाईट वाटतं, कारण तिने चॉईस केलेली साडी इथे रायाने नाकारलेली असते ना, त्यामुळे ती रायाकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, बरं मंजू चल, रायाने ही साडी चॉईस केलेली हीच राहू देऊ आपण, आता अंगठी चॉईस करूया, चल बरं तुला कुठली आवडते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तशी या अंगठ्या ना या ओल्डसारख्याच वाटतात ना, एवढ्या जुन्या स्टाईलच्या अंगठ्या कोण घालतंय आजकाल. तेव्हा लगेच राया आता मिसफायरच्या अंगठीला नावं ठेवत असते, ती अंगठी उचलतो आणि लागतो, रुजिदा ही अंगठी तिच्या हातात एक नंबर भारी दिसेल, अगं नाजूक हातामध्ये ही अंगठी किती शोभून दिसेल. आता मात्र इकडे मंजिरीचा आणखीनच जळफळाट झालेला असतो. त्याच वेळेस आता रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा राया पटकन फोन उचलण्यासाठी जाणार, तेच रुजिदा म्हणू लागते, राया तू थांब, तू नको जाऊ, हे बघ मी जाऊन बघते कुणाचा फोन आहे, तुम्ही दोघे तवर चॉईस करा. असे म्हणून रुजिदा पटकन आता फोन घेऊन येते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, रुजिदा अगं उचल की, कुणाचा फोन आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे तिचा फोन आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, तिचा कुणाचा, कोण आहे ती? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, असं काय करतो राया, अरे तुझी होणारी बायको तुला फोन करते. आता राया मात्र खूपच लाजू लागतो. हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूपच राग येतो. आता लगेच राया पटकन रुजिदाकडनं फोन घेणार, तेच आता लगेच तो नानाकडे मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नको, मी नंतर बोलेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे एवढा कशाला लाजतोय, अरे तुझ्या बायकोचा फोन आलाय, अरे उचल की, बोल बोल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो राया, जर तू तिचा फोन उचलला नाही आणि तिला राग आला तर उचल उचल. आता राया पटकन फोन उचलतो आणि बाजूला जाऊन एका खिडकीत बोलतो, मस्त बोलत असतो आणि म्हणत असतो, अहो तुम्ही ना मला फोन केल्यानंतर मला खूप बरं वाटलंय. आता राया आपल्या बायकोशी, होणाऱ्या बायकोशी बोलत असतो. मंजिरी पाठीमागनं येते. राया काय बोलतोय नक्की, खरंच याचं लग्न जमलं की काय हे बघण्यासाठी मंजिरी आता रायाच्या पाठीमागे येऊन उभी राहिली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्ही ना खरंच खूप गोड आहात, तुमचा आवाजही खूप गोड आहे, म्हणजे मला ना माझी जीजी खूप आवडते, माझी आई, तिने जी माझ्यासाठी मुलगी पसंत केली ना ती मुलगी मला खूप आवडली, त्यामुळे मी तुमच्यासाठी काय बी करू शकतो. आत्ताच मी तुमच्यासाठी साड्या, अंगठी वगैरे चॉईस केले बरं का. तेव्हा लगेच आता रायाची बायको तिकडनं म्हणू लागते, हो का, अरे बापरे, एवढं सगळं चॉईस केलं आहे, पण मी तुम्हाला फक्त राया म्हणू शकते का? तेव्हा राया म्हणू लागतो, मला अख्खं पंढरपूर रायाभाऊ म्हणतं, पण तुम्ही रायाभाऊ नाही म्हणू शकत ना, कारण तुम्ही माझ्या होणारे बायको आहात, त्यामुळे तुम्ही फक्त राया म्हणा. आता हे सगळं ऐकून मंजिरीला वाईट वाटतं. मंजिरी आता रायाकडे एकटक बघत असते, कारण तिचं रायावरती खूप प्रेम असतं, पण तरी ती अजून कबूल करायला तयार नसते ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो तुम्ही सगळ्यांसमोर ना मला अवजावं घालत जा आणि जेव्हा आपण दोघे एकत्र असू ना तेव्हा तुम्ही फक्त मला राया म्हणा. अरे बघा आता तुम्ही राया म्हटल्या, किती गोड वाटलं, असं भारी वाटलं ना मला. असे आता लाजत मुरडत राया फोनवरती बोलत असतो. आता मात्र लगेच त्याची बायको म्हणू लागते, पण तुम्ही नक्की माझ्याशी लग्न कराल ना? तेव्हा राया म्हणू लागतो, असं काय विचारताय तुम्ही? अहो मी तुमच्याशीच लग्न करणार आहे. माझ्या जीजीने माझ्यासाठी जी मुलगी पसंत केली तीच मुलगी माझ्यासाठी योग्य आहे आणि हे मी ठरवलं आहे आणि मी तुमच्याशीच लग्न करणार आहे. पण तुम्ही मला रोज असं राया अशी हाक मारत जा, खरंच खूप भारी वाटतं. बरं चला मी ठेवतो फोन, असे म्हणून आता लगेच राया फोन बंद करतो आणि पाठीमागे वळून बघतो तर मंजिरी उभी असते. मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. राया मात्र रागानेच मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी बघते, राया थांब, मला तुझ्याशी बोलायचे. राया एक शब्दही न बोलता तिकडनं निघून जातो. मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. रुजिदा छान तयार झालेली असते, मंजिरीही छान तयार झाली असते. नानांनी तर एकदम छान असा सूट घातलेला असतो, एक नंबर. नाना छान तयार होऊन आता इथे सगळ्यांची बाहेर वाट बघत असतात. तेव्हा नाना रुजिदा मंजिरीला आवाज देत म्हणू लागतात, अगं आवरलं की नाही, अगं किती उशीर, चला पटकन. तेव्हा रुजिदा येते आणि नानांच्या हातात पाट नारळ वगैरे देते आणि लागते, नाना हे घ्या, तुम्हाला जायचं आहे ना गणपती बाप्पाला आणण्यासाठी, जा पटकन. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, निखिल असता इकडे तर बरं झालं असतं की नाही, पण जीजी बरोबर त्यालाही मामाच्या तब्येतीचं बघावं लागतंय ना, म्हणून त्याला तिकडेच थांबावं लागलं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो ना, आणि त्यातल्या त्यात रायाही इथे नाही, रायाही तिकडे हॉस्पिटलमध्ये गेलाय, तुमच्या मदतीला बरं झालं असतं. तेवढ्यात मंजिरी येते. आता मात्र मंजिरी खूप छान अशी गुलाबी रंगाची साडी घालून मस्त तयार झालेली असते. तेव्हा रुजीला लागते, मंजिरा अगं तू तयार झाली? तेव्हा मंजिरी लागते, हो. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, बरं बरं चला आपल्याला निघावं लागेल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण राया कुठे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं राया हॉस्पिटलला गेलाय, त्या माणसाची तब्येत कशी कशी नाही बघायचं होतं ना त्याला, तो तिकडनंच येणार आहे डायरेक्टली. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो का, बरं चला मी निघतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया असतं तर बरं झालं असतं ना, म्हणजे नाना तुम्हालाही मदतीला कामं आलं असतं. तेवढ्यात आता डंकी गाडी घेऊन येतो. आता मात्र लगेच डंकी म्हणू लागतो, नाना चला पटकन. त्याच वेळेस नाना म्हणू लागतो, डंकी तू?
तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो मला रायभाऊनी पाठवले तुम्हाला घ्यायला, चला पटकन. आता लगेच नाना डंकीच्या गाडीवरती बसतात आणि गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती आणायची असते ना, म्हणून सगळेजण निघालेले असतात. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मंजिरी अगं तू कधी येणार आहे, चल की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझं एक काम आहे, तुम्ही निघा पुढे, मी लगेच पाठीमागणं तेवढं काम करून येते. आता मंजिरी मात्र एकटीच थांबलेली असते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मला लगेच दादाशी बोलावं लागेल आणि रायाला होकार कळवावं लागेल. एकदा का दादाची बोलणं झालं की मी रायाला होकार कळवणार आहे आणि रायाचा हा साखरपुडा थांबवणार आहे. पण मी रायाशी कसं बोलू आणि कसं हे लग्न थांबवू त्याचं? नाही नाही नाही, मला हे करावंच लागेल. मंजिरी आता वेळ व्हायला घालून उपयोग नाही, पण मी दादाशी कसं बोलू? त्याचा फोन लावू का त्याला? काय करू? त्याची आणि माझी भेट कधी होईल? नाही नाही, मी दादाशी या विषयावर फोनवरतीच बोलते. असे म्हणून मंजिरी पटकन आपल्या दादाला फोन लावते. पण मात्र तिच्या दादाचा फोन चोरट्यांनी चोरलेला असतो ना, त्यामुळे तो बंद असतो. मंजिरीला मात्र आता फोन बंद सांगितल्यानंतर मंजिरी विचार करू लागते, दादाचा फोनही लागत नाही, दादाशी भेटही होणार नाही, मग मी काय करू? नाही नाही नाही, मला जास्त वेळ थांबून चालणार नाही, मला लगेच रायाला भेटावं लागेल आणि त्याच्याशी बोलावंच लागेल. असे म्हणून तडक आता मंजिरी धावतच इकडे हॉस्पिटलला निघालेली असते. तरी ती आता हॉस्पिटलमध्ये राया आता मंजिरीच्या भावाकडे एकटक बघत असतो आणि डिफिकल्टला म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे काही पत्ता लागला की नाही याच्या घरच्यांचा, काय झालंय? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, नाही ना राया भाऊ, अरे अख्खं पंढरपूर चाळून चाळून काढलं आहे आम्ही, पण तरी याच्या घरच्यांचा कुठे पत्ता लागत नाही. एकतर त्याचा फोन चोरीला गेला, पाकिट चोरीला गेलं, काहीच मार्ग नाही आहे, कसं याच्या घरच्यांना शोधावं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे असं गहाळ बसून उपयोग नाही आहे रे, अरे भावाची तब्येत एक तर खूप खराब आहे, आपल्याला त्याच्या घरच्यांना शोधणं खूप गरजेचं आहे. तू एक काम का करत नाही, ज्याने कोणी याचा मोबाईल चोरलाय, पाकिट मारलाय त्याला शोध ना. तेव्हा लगेच रायाला आता डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ अरे ते बी केलं मी, अरे आपल्या गल्लीतल्याच त्या भावड्याने हे पाकिट आणि मोबाईल मारलाय, पण जेव्हापासनं ही चोरी केली ना तेव्हापासनं कुठे फरार होऊन बसलाय, अजून घरी आला नाही, 4 चक्कर झाले त्याच्या घरी जाऊन, कुठे दडलाय काय माहिती. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का डिफिकल्ट, पण काय बी करून याच्या घरच्यांना शोधावंच लागेल आपल्याला. नाही म्हणजे कसं आहे ना, याचा मोबाईल जर मिळाला ना आपल्याला कॉन्टॅक्ट करता येईल, याच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचता येईल ना. त्याच वेळेस पाठीमागे मंजिरी आलेली असते. आता मात्र मंजिरी आपल्या दादाजवळ आलेली असते, पण राया दादाजवळ उभा असल्यामुळे तिला काही दादाचा चेहरा दिसत नाही. तेव्हा ती रायाला म्हणू लागते, राया अरे काय झालं, अजूनही पेशंट बरं नाही आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, अजून त्याला काही फरक वाटत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, पण राया अरे तू गणपतीची मूर्ती घ्यायला जायचं आहे आपल्याला, तू आला नाही, काय झालं आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, येणारच आहे मी, लगेच इकडनं येणार आहे. आता मंजिरी थोडंसं पुढं येणार, तेच पाठीमागनं नर्स येतात आणि म्हणू लागतात, काय झालं आहे तुम्हा सगळ्यांचं इथे?
हे बघा, आता ना तपासणीची वेळ झाली, डॉक्टर चेकअप करण्यासाठी येत आहेत, तुम्ही लगेच बाहेर व्हा बरं सगळेजण. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस राया पटकन तिकडनं बाजूला जातो. आता मंजिरी पुन्हा आपल्या दादाकडे बघणार, तेच आता नर्स दादाचा चेकअप करण्यासाठी समोर येतात. आता तेव्हाही मंजिरीला आपल्या दादाचा चेहरा दिसत नाही. आता लगेच डिफिकल्ट राया आणि मंजिरी तिघेही त्या रूममधनं बाहेर निघून जातात. तेव्हा लगेच आता बाहेर येताच मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू नको काळजी करू, त्या पेशंटला नक्की बरं वाटेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, एक तर त्याच्या घरच्यांचा पत्ता लागत नाही, कुणाचा बी पत्ता नाही आहे, आपल्याला काय बी करून त्याच्या घरच्यांना शोधावं लागेल. एकदा का तो ठीक झाला ना मग काय प्रॉब्लेम नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे ना, तू टेन्शन घेऊ नको, तो व्यक्ती नक्की ठीक होईल. पण राया अरे मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलायचं आहे मिस फायर, बोल की. आता मात्र मंजिरी आपल्या मनात रायाविषयी किती प्रेम आहे हे सांगणार. त्याच वेळेस आता डंकीचा रायाला फोन येतो. राया पटकन आपला मोबाईल खिशातनं बाहेर काढतो आणि फोन उचलतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, राया भाऊ मी आणि नाना निघालोय, तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा राया म्हणू लागतो, हो चालेल. आता इकडे नाना आणि डंकी दोघेही गणपती बाप्पाला आणायला निघालेले असतात. दोघेही खूप खुश असतात. त्याच वेळेस रस्त्याने हे सगळं दृश्य बघून शशिकलाचा मात्र जळपाट होतो. तेव्हा शशिकला जयला म्हणू लागते, बघ रे बघ जय, हा म्हातारा काय नटून थटून गणपती बाप्पाची मूर्ती आणायला चाललाय, बघ बघ कसा जोमात आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, आता एवढा नटून थटून चाललाय ना हा म्हातारा, एका पीसमध्ये मी याला जाऊ देणार नाही, आता बघच मी काय करतो. असे म्हणून जय लगेच आपली गाडी चालू करतो आणि फास्ट अशी गाडी नेऊन नाना आणि डंकीच्या गाडीला धडक मारतो. दोघेही धपकन खाली पडलेले असतात. जय तिकडनं पळ काढून पळाले असतो. आता सगळे आजूबाजूचे लोक जमा होतात. नानांना आणि डंकीला लागलेलं असतं, दोघांच्याही हाताला मार लागलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे हॉस्पिटलमध्ये राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर बोल ना, काय बोलायचं आहे तुला? हे बघ माझ्याकडे वेळ नाही, मला निघायचं आहे लगेच, बोल पटकन. आता मंजिरी लागते, राया माझं तुझ्यावर. त्याच वेळेस पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा राया पटकन फोन उचलतो. त्यावर डंकी म्हणू लागतो, राया भाऊ लवकरात लवकर ये, माझा आणि नानांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय, कसं काय, अरे पण कसं, कुठे काय लागलं आहे तुम्हाला, काय झालं आहे? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, राया भाऊ म्हणजे एवढं टेन्शन घेण्याजोगं नाही आहे, एक गाडीने आम्हाला पाठीमागनं धडक मारली, आम्ही दोघेही खाली पडलो, दोघांच्याही हाताला मार लागला, आता पट्ट्या वगैरे केल्यात आम्ही, पण तू लवकरात लवकर या. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, तू नानांची काळजी घे, मी 0 मिनिटात पोचतो. असे म्हणून राया फोन बंद करतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया काय झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर नानांचा आणि डंकीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आता मंजिरी मात्र जोरात ओरडते आणि लागते, काय अरे पण नाना ठीक तर आहे ना? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर. आता दोघेही तडक तिकडे निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रायाला आता डिपिकलचा फोन आलेला असतो. जे गोळ्या औषधे मिळत नसतात ते आता डिपिकलला मिळालेले असतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ ती औषधं मिळाली बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग डिपिकल तू अर्जंट हॉस्पिटलला जा आणि लगेच त्या माणसावरती विलाज व्हायला तयार होईल, म्हणजे कसं आहे तो लगेच बरा होईल. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, हो चालेल. डिपिकल इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे घरी मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया तू हा साखरपुडा नाही करू शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, का मिस फायर, का नाही करू शकत मी हा साखरपुडा? त्याच वेळेस इकडे आता घोरपडे डॉक्टरांच्या वेशात आता मंजिरीच्या भावाजवळ आलेला असतो. तेव्हा लगेच आता घोरपडे मंजिरीच्या भावाकडे बघतच म्हणू लागतो, ए भावा मला माफ कर, पण त्या रायाला संपवण्यासाठी तुला संपावंच लागेल. असे म्हणून आता जय लगेच मंजिरीच्या भावाच्या हाताला जे सलाईन वगैरे लावलेलं असतं ते सगळं काढून टाकतो. आता मंजिरीचा भाऊ तडफडत असतो. आता मात्र राया मिसफायरच्या भावाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.